मी हा मी श्री अ, गंगागिरी इंटरनॅशनल स्कूलमधून अ, प- श्री गंगागिरी इंटरनॅशनल स्कूलची प्रिन्सिपल बोलते. आता आपण हा कार्यक्रम जरी अ, च- घेतलाय मुलांचा, तर ह्या कार्यक्रमातून आमचा एवढाच अ, अ, अपेक्षा असते आम्हाला की मुलांना यातून काहीतरी व्यावहारिक नॉलेज झालं पाहिजे, काहीतरी व्यवहाराचं नॉलेज मिळालं पाहिजे, यातून मुलांची देवाणघेवाण वाढली पाहिजे, त्यांना खरेदी विक्रीचं नॉलेज मिळालं पाहिजे. बरं, हाच कार्यक्रम नाही घेत आम्ही, तर प्रत्येक अ, दृष्टिकोनातून आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे सा- सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, मुलांचे स्पोर्ट घेतो की यातून प्रत्येक मुलाला का त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी नवीन मार्ग मिळाला पाहिजे, हा आमच्या अ, शाळेचं तत्व आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की मुलं आता सध्याला की अशा प्रकारे आम्हाला प्रोत्साहन करताय, पण पुढेही त्यांनी अशाच प्रकारे अ, आम्हाला पाहिजे आणि पालकांचाही त्याच्यामध्ये आम्हाला रिस्पॉन्स पाहिजे. आणि पाहिजे म्हणजे ते करतातच असं नाही, तर चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स पालकही देतात.
कार्यक्रम घेतलाय. आजचा हा जो आम्ही कार्यक्रम घेतलाय त्यामध्ये पालकांनी व मुलांनी अतिशय सुंदर पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला आहे. अं, प्रत्येक पालकांनी अं, अतिशय सुंदर पद्धतीने वेगवेगळे पदार्थ आणलेत.
तयार करून आणलेत आणि अ, विकण्याचंही त्यांना छान असं नॉलेज आलंय. तर या कार्यक्रमामधून सगळे व्यवस्थित खुश खुशही सर्वजण दिसत आहे आणि गर्दीही फार झाली आहे. Okay, thank you.
मी पठारे मॅडम, गंगागिरी इंटरनॅशनल स्कूल. आज आपला जो इथं आनंदनगरी कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यामध्ये मुलांनी खूप छान प्रकारे सहभाग केला आणि पालकांनीही त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ घरून बनवून देण्यास खूप मोठी मदत झाली आम्हाला. त्याबद्दल सगळ्यांचे एकदा मनपूर्वक आभार.
इंटरनॅशनल स्कूलमधून बोलते. आम्ही आज आमच्या स्कूलमध्ये श्री आनंदनगरी हा कार्यक्रम आयोजित केलाय. याच्यामध्ये भरपूर मुलांनी सहभाग घेतला आणि आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला.
माझी मुलगी यू के जी मध्ये शिकते. अ, गंगागिरी इंटरनॅशनल स्कूल वाकडी येथे नेहमीच वेगवेगळ्या कार्यक्रम आयोजन केलं जातं. खूप सुंदर शाळा आहे आणि आजचा त्यांचा हा आनंद बाजारचा उपक्रम खरंच खूप छान आहे. मुलांना व्यवहार ज्ञान कळावं यासाठी त्यांनी खूप छान हा उपक्रम केलेला आहे. एक पालक म्हणून सहभागी होताना आम्हा सगळ्यांना खूप आनंद वाटतोय आणि खूप छान शाळा आहे.
ते ब शाळेत आनंद मेळावा असल्यामुळे मला आणि माझ्या मुलाला खूप आनंद झालाय. तो पण खूप एक्सायटेड होऊन सगळं बघतोय आणि सगळं खरेदी करतोय आणि त्यांनी घेताना व खरेदी करताना खूप आनंद घेतलाय आणि खाताना त्याला खूप अ, म- वा- इच्छा वाटती त्याची घेण्याची आणि खाण्याची. मला ब- त्याला बघून खूप आनंद होतोय.
काळे. माझी कन्या स्वरा खंडेराव काळे ही पाचवीत शिकत आहे. सदर हा शाळेने केलेला उपक्रम हा खूपच छान आहे. सदर यात मुलांच्या ज्ञानामध्ये खरेदी विक्रीविषयी भविष्यात ज्ञानात भर पडणार आहे. तरी शाळेने केलेला उपक्रम हा भविष्याच्या दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा आहे. तरी भविष्यामध्ये या शाळेने वा- वारंवार असे उपक्रम करावेत. तसेच हे जे मुलांनी सध्या इथं जे आनंद बाजार भरवला आहे, हे खूपच छान आहे. यामध्ये जे छोटे छोटे मुलं आहे, त्यांनी एक उत्कृष्टपणे खरेदी विक्री केलेली आहे. जो माल आहे आपला कसा विकावा आणि कसा खरेदी करावा याचं ज्ञान त्यांना अवगत झालेलं आहे. तरी या शाळेमध्ये या- हा उपक्रम खूपच पद्धती छान पद्धतीने राबवला गेलेला आहे. तसे शाळेचं मी धन्यवाद मानतो.